अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाची व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे. बघा, ज्याला कोणाला 21 दिवसाची सेवा किंवा 11 दिवसाची सेवा सुरुवात करायला जमली नसेल किंवा कोणतीही सेवा असू दे, मी बघा मागच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले की 21, 11 किंवा 7 दिवसाची सेवा का करावी, का नाही असं की आपण सेवा सुरू तर करावी पण आपल्या मनाला वाटेल तेव्हापासून, मनाला वाटेल म्हणजे मनातनं ती हाक आली पाहिजे. तर त्यासाठी मी जी सेवा करणार आहे, मी जी सेवा म्हणजे मी ठरवली आहे आणि हो मी ती करणार आहे, छोटी सेवा आहे, साधी सेवा आहे, पण मी ती करणार आहे. तर ती कोणती मी सेवा करणार आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, मी तुम्हाला मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी अक्कलकोटवरनं सप्तशती श्री गुरुचरित्र सार आणला आहे. तर सप्तशती श्री सप्तशती गुरुचरित्र सार यामध्ये पूर्ण जे अध्याय आहेत ते एक नाही दोन नाही म्हणजे 7 अध्यायाचं नसून हे 51 का 53 अध्यायाचं अध्याय आहे ह्यामध्ये. बघा, मी तुम्हाला नीट सांगते कारण मी स्वतः सुद्धा 51 अध्याय, मला 51 अध्यायच म्हटले होते मी मागच्या व्हिडिओमध्ये, तर 51 अध्याय आहे. पण तुम्ही बघू शकता किती छोटे छोटे अध्याय आहेत. ही तर आरती आहे, तर हा फक्त शेवटचा अध्याय आहे. तर हे 51 अध्यायाचं श्री सप्तशती गुरुचरित्र सार हे मी करणार आहे. आता ह्यामध्ये तुम्हाला जे 51 अध्याय आहे हे अध्याय खूप छोटे छोटे, बघा आता इथे एक 22वा अध्याय तुम्ही बघू शकता एवढाच आहे. इथे 23वा अध्याय सुरू होतोय आणि मग तो तेवढाच आहे. 24वा म्हणजे 24वा पण एवढाच आहे. म्हणजे बघा खूप छोटे छोटे अध्याय आहे आणि या अध्यायाचं पारायण म्हणजे ह्या सप्तशती गुरुचरित्रचं पारायण सुद्धा तुम्ही स्वतः घरी करू शकता. तर हे मी अक्कलकोटवरनं आणलं होतं, हे तुम्हाला कुठेही मिळून जाईल. तुम्हाला हवं असेल तर ह्याचा फोटो काढून घ्या आणि कोणत्याही धार्मिक पुस्तकालयामध्ये तुम्हाला हे मिळून जाईल. आणि ह्याचा फोटो जर का तुम्ही काढला तर तुम्ही त्यांना दाखवू शकता. अशा पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्र सार हे तुम्ही वाचू शकता. आणि एक महत्त्वाची गोष्ट, बऱ्याचशा जणांना ह्या दोन पुस्तकांमध्ये खूप कन्फ्युजन होतं. तर हे संक्षिप्त गुरुचरित्र आहे, ह्यामध्ये फक्त आणि फक्त 7 अध्याय आहे. हे संक्षिप्त गुरुचरित्र श्री गुरुचरित्र यामध्ये फक्त 7 अध्याय आहे. ह्याचा व्हिडिओ पुढचा येईल, त्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगेल. आणि हे जे आहे श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा जो आहे हा 51 अध्यायाचा पूर्ण ग्रंथ आहे. आणि ह्या ग्रंथामध्ये तुम्हाला जे पारायण करायचं आहे त्याची पूर्णपणे माहिती, प्रस्तावना हे सगळं दिलेलं आहे. बघा, हे वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी विरचित आहे, ज्यांनी गुरुचरित्र सुद्धा कसं वाचायचं काय हे आपल्याला सांगितलं आहे. तर हे त्यांनी स्वतः छोटा गुरुचरित्र म्हणजे ज्यामध्ये तुम्हाला जर का मोठं गुरुचरित्र वाचायला जमत नसेल तर हे तुम्ही वाचलं तर तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र वाचल्याचा अनुभव येईल असं म्हटलं जातं. म्हणून तुम्ही हे वाचू शकता. जर का तुमच्याकडे गुरुचरित्र करायचा वेळ नसेल किंवा तुमच्याकडनं होत नसेल तर तुम्ही हे करू शकता. यामध्ये सुद्धा सप्ताह पद्धती आहे, तर ती सप्ताह पद्धती तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल की तुम्हाला कोणत्या दिवशी किती अध्याय वाचायचे आहे, याचं पारायण कसं करायचं आहे. तर मी तुम्हाला फक्त आजच्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं की ज्यांना कोणाला 21 दिवस, 11 दिवस, 7 दिवस कोणतीही सेवा जमत नसेल त्यांनी फक्त आणि फक्त श्री सप्तशती गुरुचरित्र सार ह्याचं जर का अध्ययन केलं, पठण केलं तरीसुद्धा तुमच्या आयुष्यातली सगळी प्रश्न आरामात सुटू शकता आणि हे स्वतः मी करणार आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती ह्या पुस्तकाबद्दल, ह्या ग्रंथाबद्दल मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढचा व्हिडिओ आलेला लगेच कळेल. आणि त्यानंतर संक्षिप्त गुरुचरित्रबद्दलचा पण पुढचा व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण बघत जा. चॅनलला सबस्क्राईब केल्यावर त्या बेलवर क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला आलेले कळून जातील. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.